नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, महिला व बालविकास भरती दोन हजार चोवीसची परीक्षा सुरू झालेली आहे आणि ज्या काही प्रश्नपत्रिका आतापर्यंत झालेल्या आहेत त्यामधील मेमरी बेस्ड प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत, जेणेकरून तुमचा जर पेपर बाकी असेल तर तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल की टी सी एस कशा पद्धतीचे प्रश्न विचारत आहे. तर पहा मित्रांनो, प्रश्न या ठिकाणी पहा, लोकसभा सदस्य होण्यासाठी किमान वय किती असावे? तर लोकसभा सदस्य होण्यासाठी किमान वय या ठिकाणी पंचवीस असणं गरजेचं आहे. हा काही नवीन प्रश्न नाही किंवा टी सी एसने जे काही प्रश्न विचारले ते नवीन नाही आहेत. पॅटर्न टी सी एसचा तोच आहे, फक्त जसे तसे प्रश्न सेम न होता थोडाफार बदल त्यामध्ये करण्यात येतो. कधी विधानसभेचं वय विचारलं जातं, कधी लोकसभेचं वय विचारलं जातं, कधी राष्ट्रपतीचं वय विचारलं जातं, कधी राज्यपालाचं वय विचारलं जातं. तर हे जे आहे ते प्रश्न काही नवीन नाही आहे, ते जुनेच प्रश्न आहेत, फक्त त्यामध्ये थोडाफार बदल केलेला आहे. आणि तुम्हाला जर I am P प्रश्नाचा सराव करायचा असेल तर पाचशे प्रश्नांचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण ऑलरेडी टाकलेला आहे दोन दिवसापूर्वी, म्हणजे परीक्षेच्या एक दिवस अगोदर आपण तो व्हिडिओ टाकला होता आणि त्यामधील प्रश्न आणि जे काही या दोन तीन शिफ्ट झालेले आहेत आणि यानंतरही ज्या काही शिफ्ट होणार आहेत त्यामध्ये होणारे प्रश्न हे तुम्ही जुळवून घेऊ शकता. त्यामधील तुम्हाला प्रश्न जसे तसेच आलेले दिसतील, कारण की टी सी एस जास्त बदल करत नाही, थोडाफारच बदल त्यामध्ये करते. मग ते प्रार्थना समाज असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो किंवा त्यानंतर महात्मा फुले असो, विनायक दामोदर सावरकर असो, अठराशे सत्तावन्नचा उठाव असो, यावर प्रश्न असतात म्हणजे असतात. लोकसंख्या असो, लोकसंख्या वाढीचा दर असो, लिंग गुणोत्तर असो, राष्ट्रपती असो, उपराष्ट्रपती असो, हे जे आहेत काही कलमा असो राज्य विधिमंडळाच्या संदर्भातील, तर त्यावर प्रश्न तुम्हाला दिसतीलच आणि तुम्ही ते करून जा. किंवा पा पाचशे प्रश्न I am P आपण घेतलेले आहेत, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होऊ शकतो. एक तासाचा व्हिडिओ आहे तो, स्पीड वाढवून देखील तुम्ही तो पाहू शकता. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? हा जर वरचा प्रश्न पाहिला आपण, लोकसभा सदस्यांचं वय, तर या ठिकाणी लोकसभा सदस्य होण्यासाठी पंचवीस वय पाहिजे आणि त्यानंतर म्हणजे जे आपले खासदार असतात ते विधानसभा सदस्य होण्यासाठी देखील पंचवीसच वय पाहिजे. आपलं जे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्याचं सदस्य व्हायचं असेल म्हणजे ग्रामसभेसाठी तर तुम्हाला एकवीस वय असणं आवश्यक आहे. असं जर तुम्ही लक्षात ठेवलं तर हे लक्षात राहणार नाही. त्यापेक्षा तुम्ही जर सिक्वेन्स लक्षात ठेवला, मतदानाचं वय किती आहे अठरा, त्यानंतर इथे आपली ग्रामपंचायत म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था, त्यासाठी निवडणूक लढवायची असेल तर वय किती पाहिजे एकवीस. त्यानंतर आपले जे आमदार असतात म्हणजे विधानसभेचे सदस्य किंवा खासदार असतात लोकसभेचे सदस्य, लोकसभा किंवा विधानसभा, त्यासाठी वय किती पाहिजे तर पंचवीस. त्यानंतर विधान परिषद किंवा राज्यसभा जी असते त्यासाठी निवडणूक लढवण्यासाठी वय किती पाहिजे तर तिथे पाहिजे तीस आणि राज्यपाल किंवा राष्ट्रपतीसाठी वय किती पाहिजे तर पस्तीस. असा जर सिक्वेन्स तुम्ही लक्षात ठेवला तर नक्कीच तुमचा हा मार्क जाणार नाही. यानंतर पहा पुढील प्रश्न आहे. आता आपण फक्त प्रश्न पाहूया, कारण की उत्तर पाहण्यात आपल्याला जास्त वेळ जाऊ शकतो आणि हेच प्रश्न रिपीट होतील याची गॅरंटी नाही, याच्यासारखे दुसरे प्रश्न येतील. नंतर पहा प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? त्यानंतर पुढील प्रश्न होता महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचा देखील यामध्ये उल्लेख होता, यांनी मुलींची पहिली शाळा कुठे सुरू केली? त्यानंतर पुढील प्रश्न आहे, राज्य विधिमंडळाची रचना भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात नमूद आहे? तर राज्य विधिमंडळ झालं, कारण राज्य विधिमंडळाची निवडणूक पार पडलेली आहे महाराष्ट्रात, त्यामुळेच हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. बजेटवर देखील प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि विचारला जाणारच आहे. कलम असो किंवा बजेट कोण सादर करतो असा देखील प्रश्न भविष्यात तुम्हाला येऊ शकतो. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, नोव्हेंबर ते फेब्रुवारी या दरम्यान महाराष्ट्रातील वातावरण कसे असते? हा देखील इथे पहा.
इथे ल असणं आवश्यक होतं. वातावरण कसे असते यावर देखील प्रश्न होता. त्यानंतर सह्याद्री पर्वताचा महाराष्ट्राच्या पर्जन्यावर काय परिणाम होतो? सह्याद्री पर्वत हमखास परीक्षेला विचारला जातो म्हणजे जातो. त्यावरील पर्वत असो, त्यामधील घाट असो, हे परीक्षेला येतातच. त्यानंतर पहा मुद्रा म्हणजे काय, या ठिकाणी लॉंग फॉर्मच विचारला होता असं समजा तुम्ही. नंतर लोकसभा सदस्यांचा कार्यकाळ किती असतो? एका शिफ्टमध्ये वय विचारलं की लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी वय, दुसऱ्या शिफ्टमध्ये लोकसभेचा कार्यकाळ विचारलो तर लोकसभेचा पाच वर्षाचा आणि राज्यसभा जी असते आपली तिची सहा वर्षाचा कार्यकाळ असतो. दर दोन वर्षांनी त्याचे सदस्य बदलतात. नंतर पहा अठराशे सत्तावन्नच्या उठावात अवधचे नेतृत्व कोणी केले होते असा देखील प्रश्न होता. खालीलपैकी कोणत्या कलमात केंद्रीय अर्थसंकल्पाची तरतूद आहे असा देखील प्रश्न होता. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताचा लोकसंख्या वाढीचा दर किती आहे, जसा तसा प्रश्न आहे. हे आपण जे काही आतापर्यंत प्रश्न पाहिले ते ऑलरेडी जो मॅरेथॉन घेतलेला आहे एका तासाचा त्यामध्ये तुम्हाला दिसून जातील. नंतर पहा विनायक दामोदर सावरकर मित्रमेळा संदर्भात यांच्यावर देखील प्रश्न आलेला होता. आणि जर तुम्ही इंग्लिशचा विचार केला तर अबुंडंट झालं, अबुंडन्स झालं, त्यानंतर प्रुडंट झालं, असे जे काही प्रश्न आहेत यांचे अँटोनिम्स विचारलेले होते आपल्याला. हे तुम्हाला ब्लॅक बुक या पुस्तकात मिळून जाते. ब्लॅक बुक जर तुम्ही स्टँडर्ड रिसोर्स वापरला तर नक्कीच तुम्हाला प्रश्न जे आहेत ते रिपिटेटिव्ह आहे. एस एस सीचे जे एक्झाम आहेत म्हणजे एम टी एस असो, सी एच एस असो, यामध्ये ऑलरेडी हे विचारलेले आहेत आणि इकडे सुद्धा टी सी एसने ते रिपीट केलेले आपल्याला दिसतात. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी असा जो पॅटर्न आहे जी एसचे काही प्रश्न आपण पाहिले. आता आज देखील परीक्षा होणारच आहे, त्यामधून आणखी काही प्रश्न आपल्या समोर येतील, आणखी चित्र स्पष्ट होणार आहे की कोणकोणते टॉपिक या ठिकाणी टी सी एस मार्फत विचारले जातात. महत्त्वाचं असं आहे की नवीन काही नाही आहे, तेच जुनं आहे, फक्त तेच जसा तसा प्रश्न रिपीट न करता त्यामध्ये थोडाफार बदल केला जातो किंवा त्याच टॉपिकवरचा दुसरा प्रश्न हा विचारला जातो. अगोदर जसा राष्ट्रपतीवर प्रश्न आलेला होता, या शिफ्टमध्ये उपराष्ट्रपतीवर प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे जो काही पेपर झाला त्यामध्ये उपराष्ट्रपती संदर्भात चार विधाने देण्यात आलेली होती. एक, हमीद अन्सारी हे दहा वर्षासाठी भारताचे उपराष्ट्रपती होते. दुसरं विधान होतं की व्ही व्ही गिरी हे दोन वर्षपेक्षा कमी काळासाठी उपराष्ट्रपती होते. तिसरं विधान असं होतं की एम व्यंकय्या नायडू यांनी दोन हजार अठरामध्ये उपराष्ट्रपतीची शपथ घेतली आणि असे विधान होते. खाली ऑप्शन होते की अ बरोबर, ब बरोबर, अ ब क बरोबर किंवा ड बरोबर, सर्व बरोबर, अशा पद्धतीचे ऑप्शन, एक्झॅक्ट ऑप्शन सांगणं शक्य नाही कारण की एवढं विद्यार्थ्याच्या लक्षात राहत नाही. पण जे काही प्रश्न आपल्या समोर आलेले आहेत ते कठीण नसून या अगोदर घेतलेल्या टी सी एसच्या ज्या काही एक्झाम आहेत त्याच पॅटर्नवर आधारित आहे. म्हणूनच तुम्ही तसाच अभ्यास तुमचा सरळ सुरू ठेवा. जे काही तुम्ही अभ्यास केलेला असेल त्याची रिव्हिजन करा, जेणेकरून तुमच्या हातील मार्क जाणार नाही. मराठीच्या बाबतीत बोलायचं झालं तर मराठीमध्ये समासावर प्रश्न विचारला जात आहे, शब्दांच्या जातीवर प्रश्न आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी जे विशेषण आहे त्यावर देखील प्रश्न होता, नंतर क्रियापद आहे त्यावर देखील प्रश्न होता, सर्वनामावर सुद्धा प्रश्न होता आणि विभक्ती कारकार्था यावर देखील प्रश्न होते. सुरुवातीला आपण जो मागे व्हिडिओ घेतला त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की अगोदर वाक्य देत आणि तुम्हाला विचारत की वाक्य कसं आहे, काय आहे किंवा को कोणत्या काळातील आहे. पण आता सध्या मात्र यामध्ये बदल झालेला आहे. तुम्हाला काही काही ठिकाणी व्याख्यासुद्धा विचारल्या जात आहेत. मग ते विभक्तीची व्याख्या असो, प्रयोगाच्या व्याख्या असो, त्यामध्ये आपल्याला एखादी रिकामी जागा जी आहे कर्ता व कर्माचा क्रियापदाशी असलेला संबंध याला काय म्हणतात, अशा पद्धतीने तुम्हाला व्याख्या विचारल्या जात आहे. म्हणून तुम्ही एकदा व्याख्या रीड करणं आवश्यक आहे. ऑलरेडी आपला टॉपिक झालेला असतो, पण आपण काही काही गोष्टींकडे लक्ष देत नाही आणि तिथेच आपला मार्क्स जाण्याची शक्यता आहे. तर असा होता एकंदरीत टी सी एसचा पॅटर्न. तुमचा जर पेपर असेल तर तुम्ही अशा पद्धतीने अभ्यास करू शकता किंवा जे पूर्वी केलेलं आहे त्याला तुम्ही रिव्हिजन देऊ शकता, जेणेकरून तुमचे जे मार्क्स आहे या परीक्षेमध्ये वाढतील. आणखी महत्त्वाचं म्हणजे आपण पाचशे प्रश्नांचा I am P प्रश्नाचा व्हिडिओ टाकलेला आहे, तोही तुम्ही पाहून घेऊ शकता, त्याचा तुम्हाला बेनिफिट मिळेल. तर पुन्हा भेटूया नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.